शिरोळ तालुक्याची मुलुख मैदान तोफ म्हणून प्रसिद्ध असणारे प्रसिद्ध वक्ते व अब्दुललाट येथील चैतन्य शिक्षण समूहाचे संस्थापक डॉ.दशरथ काळे तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार रोहित सुमन आर आर पाटील यांच्या प्रचाराच्या अंतिम दिनी सांगता सभा त्यांनी गाजवल्या. त्यामुळे अंतिम टप्प्यात डॉ.दशरथ काळे यांनी विरोधकांना घाम फोडला. रोहित पाटील यांना सन दोन हजार एकवीस साली कवठेमहांकाळ येथे नगरपालिका निवडणुकीत डॉ.दशरथ काळे यांनी प्रचारसभा गाजवून एक हाती विजय मिळवून दिल्यापासून डॉ.दशरथ काळे यांच्या वक्तृत्वावर रोहित पाटील प्रभावित झाले असून डॉक्टर काळे यांच्या सभेचा चाहता वर्ग त्या मतदारसंघात प्रचंड मोठा तयार झाला आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर दशरथ काळे यांच्यावर गुलाल मिळवून देणारा वक्ता म्हणून रोहित पाटील हे मनापासून प्रेम करतात. डॉक्टर दशरथ काळे यांनी शिरोळ विधानसभेच्या व्यस्त प्रचार यंत्रणेतून वेळ काढून अखेरच्या दिवशी रोहित पाटील यांच्या प्रचारसभा गाजवून तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघ ढवळून काढला आणि आपल्या घणाघाती भाषणांनी कार्यकर्ते आणि मतदार बंधू भगिनी यांच्यात चैतन्य निर्माण केलं. तासगाव प्रतिनिधी, मराठी S News.